नमस्कार, JM विशेषमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभेचे निकाल लागले. हरियाणा विधानसभेमध्ये भाजपाने तिसऱ्यांदा मोठं यश खेचून आणलंय. निवडणुकांच्या निकालाआधी अनेक एक्झिट पोल हे भाजपाच्या विरोधातच होते. काँग्रेसला मोठं यश मिळेल असं एक्झिट पोल सांगत असताना निकालानंतरचं चित्र मात्र पूर्णपणे वेगळं दिसलेलं आहे. भाजपाने 48 जागांवर आघाडी घेतली आणि या निमित्ताने आता चर्चा होतीये ती महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांची. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत आहे. त्यामध्ये नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला मिळालेल्या यशामुळे विधानसभेतही असाच निकाल लागेल असा विश्वास मविआच्या नेत्यांनी अनेकदा बोलून दाखवलाय. मात्र हरियाणाप्रमाणे राज्यातही मतदारांचा कौल काही वेगळाच येईल का? महाविकास आघाडीला त्यांचा अति आत्मविश्वास नडेल का? आणि यातूनच हरियाणाची पुनरावृत्ती महाराष्ट्रातही होईल का? पाहुयात आजच्या JM विशेषमध्ये. तर हरियाणामध्ये ऐतिहासिक कामगिरी केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत त्या आपण आधी पाहूयात.
भाजपा ने कांग्रेस के कुशासन से मुक्ति दिलाई, इसलिए गुजरात और मध्य प्रदेश की जनता 2 दशक से भी ज्यादा समय से वहां अपना आशीर्वाद बनाए हुए है। अरुणाचल प्रदेश और गोवा में तीसरी बार भाजपा ने सरकार बनाई है। यूपी और बिहार में कानून का राज स्थापित करने वाली भाजपा एनडीए की सरकार को लोग बार बार मौका दे रहे हैं। असम, त्रिपुरा और उत्तराखंड में लगातार 2 टर्म से भाजपा की सरकार है। जहां जहां भाजपा सरकार बनाती है वहां की जनता लंबे समय तक भाजपा को समर्थन देती है।
तर 2019 मधल्या लोकसभा निवडणुकांमध्ये हरियाणामध्ये 10 पैकी 10 जागांवर भाजपाला यश मिळालेलं. मात्र आता झालेल्या लोकसभेमध्ये 10 पैकी 5च जागा भाजपाला मिळाल्या, 5 जागा भाजपाला गमवाव्या लागल्या. त्यामुळे हरियाणामध्ये लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही भाजपाची पीछेहाट होईल असा अंदाज असताना भाजपाने मात्र चांगलीच मुसंडी मारली. काय आहेत निकाल हरियाणा विधानसभेचे, यावर एक नजर टाकूयात. तर हरियाणा विधानसभेमध्ये भाजपाने 48 जागांवर विजय मिळवला, काँग्रेसने 37 आणि इतर अपक्ष यांनी 5 जागांवर विजय मिळवला. विधानसभेच्या एकूण 90 जागा होत्या, त्यापैकी 48 भाजपा, काँग्रेस 37 आणि 5 जागा इतर. तर हरियाणामध्ये भाजपाला मोठं यश मिळालं आणि हरियाणामध्ये मिळालेल्या यशाचं आपण मुंबईमध्ये सुद्धा जल्लोष बघितला. मुंबईमध्ये भाजपा कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपा कार्यकर्त्यांसोबत जल्लोष साजरा केला आणि यावेळेस फडणवीसांनी नक्की काय म्हटलंय पाहूयात.
आपल्या महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे लोक काल रात्रीपासून स्क्रिप्ट लिहून बसले होते, आम्ही जिंकणार, मग काय बोलणार. सकाळी 9 वाजताचा भोंगा रात्रीच तयारी करून बसला होता, आता काय काय बोलून काय काय नको असं त्याला वाटत होतं. मला त्यांना विचारायचं, आता कसं वाटतंय?
आरक्षणाची गरज नाही असे राहुल गांधी बोलले. एकीकडे मोदीजी संविधान हातात घेऊन या देशाला आरक्षणाची गरज आहे, सर्व समाजाला आरक्षण, SC ST OBC आरक्षण मिळालं पाहिजे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे, याकरता मोदीजी काम करतात आहे.
तर हरियाणामध्ये काँग्रेसला मोठं यश मिळेल असं अनेक कौल सांगत असताना भाजपाने मोठी मुसंडी मारली. भाजपा विरोधामध्ये कुस्तीपटूंचं आंदोलन, शेतकरी आंदोलन असे अनेक मुद्दे काँग्रेसने लावून धरले, मात्र त्याचा फारसा फायदा त्यांना झाला नाही. काय आहेत काँग्रेसच्या पराभवाची कारणं पाहूयात. काँग्रेसमधली गटबाजी हे पराभवाचं सर्वात मोठं कारण ठरलं. अंतर्गत वादाचा काँग्रेसला निवडणुकीमध्ये फटका बसला.
तिकीट वाटपात हुड्डा यांना महत्त्व दिल्याने अस्वस्थ कुमारी शैलजा प्रचारापासून दूर राहिल्या. अनुभवी असूनही दलित चेहरा असलेल्या कुमारी शैलजा यांचा काँग्रेसमध्ये वारंवार अपमान झाला. परिणामी दलित मतदारांनी काँग्रेसकडे पाठ फिरवली. काँग्रेसने भूपेंद्रसिंह हुड्डा यांना उमेदवारी ठरवताना जाट समाजाला जास्त महत्त्व दिलं आणि जाट समाजावरच लक्ष केंद्रित केलं. त्यामुळे निवडणुकीमध्ये जाट विरुद्ध गैर जाट असं ध्रुवीकरण झालं, ज्याचा मोठा फटका काँग्रेसला बसला. काँग्रेसमध्ये जाट समाजाला दिलेल्या महत्त्वामुळे बिगर जाट समाज हा काँग्रेसपासून आपसुकच दूर झाला. भाजपाची रणनीती भेदण्यामध्ये काँग्रेस यावेळेस अपयशी ठरली. तर हरियाणामध्ये ऐतिहासिक अशी कामगिरी करत भाजपाने तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करण्यासाठी सज्जता दाखवलेली आहे. अनेक संस्थांनी त्यांच्या एक्झिट पोलमध्ये काँग्रेसला बहुमत मिळणार असा अंदाज वर्तवला होता, मात्र हे सर्व अंदाज खोटे खोटे ठरवत भाजपाने हरियाणामध्ये इतिहास रचलेला आहे. हरियाणामध्ये भाजपाच्या यशाची कोणती कारणं आहेत हे पण आपण पाहूयात. मुख्यमंत्री पदाचा चेहरा बदलण्याची रणनीती भाजपाची यशस्वी ठरली. मनोहरलाल खट्टर यांच्या जागी त्यांचेच विश्वासू नायब सिंह सैनी हे मुख्यमंत्री बनले. नायब सिंह सैनी हे हरियाणातले पहिले ओबीसी मुख्यमंत्री ठरले. सैनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ओबीसी मतं आपसूक भाजपाच्या बाजूने झुकली. हरियाणामध्ये 34% ओबीसी समाज आणि या 34% समाजाचा फायदा या निवडणुकीमध्ये त्यांना झाला. काँग्रेसने जाट समाजाला दिलेल्या महत्वामुळे बिगर जाट समाज मतदारांचा कौल हा भाजपाकडे आला. मुख्यमंत्र्यांसोबतच स्थानिक आमदार देखील भाजपाने बदलले होते. मतदारांमधील नाराजी दूर करण्यासाठी भाजपाने नवे उमेदवार उभे केले आणि भाजपाने दलित मतांवर लक्ष केंद्रित केलं, ज्याचा त्यांना सर्वाधिक फायदा झाला.
तर हरियाणामध्ये झालेल्या विजयानंतर पंतप्रधानांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. सीतेच्या भूमीवर भाजपाचा विजय झालेला आहे आणि कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळेच जिंकलो असल्याची भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. ऐकूयात.
गीता की धरती पर सत्य की जीत हुई है। गीता की धरती पर विकास की जीत हुई है। गीता की धरती पर सुशासन की जीत हुई है। हर जाति, हर वर्ग के लोगों ने हमें वोट दिया है।